अत्याचार झाल्याने बदनामीच्या भीतीपोटी दहावीत शिकणाऱ्या एका मुलीनं आपली जीवनयात्रा संपवली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर या गावातील दहावीत शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याने बदनामी होईल या भीतीने या विद्यार्थिनीनं विषारी औषध प्राशन करत आपली जीवनयात्रा संपवली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. एकोणतीस फेब्रुवारीला दहावीत शिकणारी मुलगी परीक्षेचं रिसीट आणण्यासाठी गेली होती. यावेळी सौरभ खेमनर यानं तिला बळजबरी करत एका पान शॉपमध्ये नेलं. त्याने मुलीच्या तोंडाला रुमाल बांधून दोन्ही हात बांधून तिच्यावर अत्याचार केला. यावेळी चार जणांनी त्याला मदत केली. याप्रसंगी योगेश खेमनर याने पान शॉपचं शटर बंद करत बाहेरून कुलूप लावलं होतं. यावेळी प्रशांत भडांगे, विजय खेमनर यांनी पान शॉपच्या बाहेर थांबून देखरेख करत खेमनर याला पीडित मुलीवर अत्याचार करण्यासाठी मदत केली. तर यावेळी तेथे आलेल्या बाजीनाथ दातीर याला तू तिथे का आला, निघून जा अशी दमबाजी केली. अत्याचारामुळे बदनामी होईल या भीतीनं या मुलीनं विषारी औषध सेवन करत आत्महत्या केली. याबाबत मुलीच्या नातेवाईकांनी घारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी सौरभ खेमनर, योगेश खेमनर, प्रशांत खेमनर, विकास गुंड, विजय खेमनर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष खेडकर हे करतायत. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahmednagar.